राष्ट्रीय लिंगायत संघाच्या वतीनं रविवार तेवीस नोव्हेंबर रोजी लिंगायत समाजातील सर्व पोटजातींचा वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला.
राष्ट्रीय लिंगायत संघाच्या वतीनं रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी लिंगायत समाजातील सर्व पोटजातींचा वधूवर मेळावा सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात होणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत नोंदणी, तर दुपारी एक ते चार या वेळेत मेळावा होईल. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, प्रकाश वाले, उत्कर्ष नष्टे यांच्यासह समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मेळाव्यात उच्चशिक्षित, शेतकरी, अंध, अपंग, विधूर अशा सर्वच प्रकारच्या वधूवरांचा समावेश असणार आहे. मेळाव्यात वधूवरांना मोफत प्रवेश दिला जाणार असून याची नोंदणी बसवा मॅट्रोमनी या वेबसाईटवर केली जाणार आहे. वधूवरांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा यासाठी त्यांना आकर्षक बक्षिसं देण्यात येणार आहेत. तसंच मेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि शैक्षणिक विभागात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित करण्यात येणार आहे. या मेळाव्यात लिंगायत समाजातील मंगळवेढा येथील महात्मा बसवण्णा यांचं स्मारक तसंच ओबीसी आरक्षण आणि अल्पसंख्याक दर्जा महाराष्ट्र राज्य शासनाकडून मिळवण्यासाठी पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे, असंही संघाचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष शरण वाले यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला विजयकुमार हत्तुरे, सुरेश वाले, गौरीशंकर नरवणे, मनोज पुरवंत, बाळासाहेब लट्टे, विश्वनाथ कल्याण शेट्टी यांची उपस्थिती होती.
की आम्ही राष्ट्रीय लिंगायत संघातर्फे गेली दोन वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा, कराड या भागात मेळ मेळावे बरेच घेतलेले आहेत. आणि हे मेळावे घेत असताना आम्ही एक वेबसाईट काढलेली आहे बसवा मॅट्रामनी या नावाची. ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही प्रकारचे यावर आम्ही नोंदणी करून घेत असतो. लिंगायत समाजामधील ज्या जाती, पोटजाती, उपजाती आहेत, वाणी, माळी, तेली, कोष्टी याचे तीन साडेतीनशे जाती आहेत, आपल्याला सर्वांना परिचित आहे. ह्या सर्वांनी म्हणजे लिंग आमचा स्लोगन आहे की लिंगायत जोडो पोटजात तोडो, तर या सगळ्यांनी एकामेकाबद्दल लग्न व्हावीत असा एक प्रयत्न गेली दहा बारा वर्षे मी या महाराष्ट्रामध्ये करत आहे. आज आमचे आदरणीय विजयराव हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तेवीस नोव्हेंबर रविवार आहे. आपल्या इथं जे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले संकुल आहे, सभागृह, या सभागृहामध्ये दुपारी आम्ही अकरा ते अकरा ते चार या वेळेत हा वधूवर मेळावा घेणार आहे.